नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. <clears throat> अवघा 100 पण उमरा नसणाऱ्या अशा सटवाईवाडी येथील पुष्कराज नानासाहेब खोत या तरुणानं तिसऱ्या प्रयत्नात UPSC परीक्षा क्रॅक केली आहे आणि त्यानं देशभरातून 304वा रँक मिळवला असून जास्त शक्यता म्हणजे दाट शक्यता त्याला IAS म्हणजे जिल्हाधिकारी हेच केडर मिळेल अशीच दाट शक्यता आहे. येरमाळ्यापासून रत्नापूर मार्गे अवघे 5 ते 6 किलोमीटरवर सटवाईवाडी आहे. तर इकडून तेरखेडा, तेरखेड्याहून सटवाईवाडी असंही तुम्हाला सटवाईवाडीला जाता येतं. पण अद्यापपर्यंतही सटवाईवाडीला कायमचा असा रस्ता नाही, हेही तेवढंच खरं आहे. आता <clears throat> पुष्कराजमुळं तो रस्ता लवकरात लवकर म्हणजे तो जो कधी कुठं त्याला पोस्टिंग मिळेल आणि त्याच्या पोस्टिंगचा उपयोग करून तो तिथं रस्ता करतो की नाही याकडेही सटवाईवाडीच्या नागरिकांचं लक्ष असणार आहे. <clears throat> Pushkaraj पहिली ते चौथी शिक्षण सटवाईवाडी येथील जिल्हा परिषद प्रशालेत पार पडलं. तो ज्यावेळेस प्राथमिक शिक्षण घेत होता त्यावेळेस चौथीच्या परीक्षेत सटवाई गावातून पहिला शिष्यवृत्ती धारक म्हणून त्याचं नाव नोंदलं गेलेलं आहे. त्यानंतर मग तो पाचवी ते दहावीपर्यंतचं त्याचं माध्यमिक शिक्षण सटवाईवाडीपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या तेरखेडा येथील गणेश विद्यालयात झालं. गणेश विद्यालयाचे तेथील सर्व शिक्षकवृंद, त्याचे सहध्यायी यांनी त्याला सहकार्य केलं. त्यामुळं तो दहावीत पण चांगल्या गुणानं उत्तीर्ण झाला. साहजिकच 11वी 12वी त्यानं लातूरमधून केली आणि मग <clears throat> <coughs> मराठवाडा कृषी विद्यापीठात ॲग्रीला त्यानं प्रवेश घेतला. आपलं ॲग्रीचं शिक्षण पूर्ण होतं न होतं तोच त्याच्या डोक्यात UPSCचं हे हे होतं आणि मग त्यानं UPSC परीक्षेची तयारी सुरू केली. हे करत असतानाच त्याला एका बँकेत पण नोकरी मिळाली. बँकेतली नोकरी करत करतही त्यानं अभ्यास केला आणि UPSC परीक्षा देत राहिला. आज घडीला तो <clears throat> Maharashtra शासनाच्या कृषी विभागात नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद इथं कृषी अधिकारी म्हणून तो कार्यरत आहे. आता UPSC crack झाल्यामुळं तो साहजिकच त्याचं मसुरी येतं, तर काही दिवसातच प्रशिक्षण सुरू होईल आणि तिथलं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याची सुरुवातीला प्रोबेशनरी अधिकारी म्हणून निवड म्हणजे नेमणूक होईल. त्याला महाराष्ट्र केडर मिळतं का इतर कुठलं केडर मिळतं हे थोड्या दिवसातच लक्षात येईल. सटवाईवाडी गाव भौगोलिकदृष्ट्या तसं एक बेटच म्हणावं लागेल, कारण जी आपली तेरणा नदी जिल्ह्यात वाहते, उगम पावते, ती त्या तेरणा नदी म्हणजे चांभारी जो जो पूल आहे सोलापूर धुळे महामार्गावरील तो ओढा आणि पलीकडून <clears throat> आलेला एक ओढा, दोन ओढ्याच्या बेचक्यात सटवाईवाडी वसलेली आहे. ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो दोन्ही ओढ्याला प्रचंड पाणी येतं आणि मग सटवाईवाडीचा सर्व जगाशी काही काळापुरता संपर्क तुटलेला असतो. आणि अशा या सटवाईवाडीतील हा कुठल्याही संकटाला न झुकलेला, कुठल्याही अडचणीला न डगमगलेला पुष्कराज उर्फ पुष्पा आता देशात सटवाईवाडीचं नाव उज्ज्वल करणार हे निश्चित आहे. पुष्कराज याला त्यानं मिळवलेल्या यशाबद्दल आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल त्याचं अभिनंदन करतं आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतं. जिल्ह्याबाहेरची पालकमंत्री असले की ते फक्त ध्वजारोहण किंवा अशा काही कार्यक्रम असेल त्याच वेळेस जिल्ह्यात येत असतात. अगदी ती स्थिती विद्यमान पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची पण आहे. त्यांची धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर प्रथम ते आले <clears throat> ध्वजारोहणाला.
त्याच्या अगोदर आले एक तातडीची DPDC बैठक घ्यायला आणि त्यावेळेस येताना ते आले खाजगी विमान घेऊन. मुंबईतील कलिना येथील याच्याहून त्यांनी चार्टर विमान त्यांचं उडालं आणि ते पूर्वी पहिल्या वेळी सोलापूर विमानतळावर त्यांनी उतरलं केलं होतं. आता त्यानंतर मात्र ते धाराशिव विमानतळावर आपलं विमान लँड करतात आणि जिल्ह्याचा हाल हवा बघायला ते तिथून निघतात. आता 30 एप्रिललाही ते दुपारी 12च्या दरम्यान मुंबई येथून कलिना येथून विमानानं निघणार आहे आणि साधारण 1:30-2च्या दरम्यान धाराशिव विमानतळावर ते उतरतील. विमानतळावर उतरल्यानंतर <clears throat> शासकीय विश्रामगृहात थोडा वेळ थांबून नंतर ते विविध शासकीय बैठकांना हजेरी लावतील. तेथून ते धारूर येथे जातील, जे धाराशिव तालुक्यातील एक गाव आहे, तेथून तुळजापूरला जातील आणि 30 तारखेला त्यांच्या हस्ते तुळजापूर येथील जे पूर्वीचं हायवेला चिटकून असलेलं ST बसस्थानक आहे, जे नव्यानं आता बांधलं आहे, त्याचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यानंतर मग ते धाराशिवला मुक्कामाला येतील. धाराशिव येथील मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 मेला सकाळी महाराष्ट्र दिन, कामगार दिन या निमित्तानं त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. ध्वजारोहणाबरोबरच विविध याच्यात <clears throat> आपला ठसा उमटवणाऱ्या व्यक्तींचा गौरवही त्यांच्या हस्ते होईल. त्यानंतर धाराशिव बसस्थानका नवीन बसस्थानकाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते 1 मे रोजी होणार आहे. याही बसस्थानकाचं पूर्ण असं काम काही अजून झालेलं नाही, पण तरीही बसस्थानकाचं 1 मे रोजी उद्घाटन करायचं हे पक्क डोक्यात असल्यामुळं ते 1 मे रोजी धाराशिव बसस्थानकाचं अर्ध अधुरं काम असलं तरी उद्घाटन होणार आहे. आणि हे झाल्यानंतर दुपारी 2:30-3च्या दरम्यान परत पालकमंत्री प्रताप सरनाईक विमानानं मुंबईला जातील आणि त्यांचा हा 2 दिवसाचा दौरा पार पडणार आहे. या 2 दिवसाच्या दौऱ्यात सगळ्यांचं लक्ष असेल ते जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी जी जिल्हा नियोजन आणि विकास मंडळातील मंजूर असलेल्या कामांना स्थगिती दिली आहे, ती स्थगिती उठणार की नाही, या परवा होणाऱ्या DPDCच्या बैठकीत यावर पालकमंत्री काय भूमिका घेणार आणि DPDCचे इतर सदस्य काय भूमिका घेणार याकडं सर्व जिल्हावासियांचं लक्ष लागून राहणार आहे. आणि जर इथं कणखर अशी भूमिका DPDCच्या सदस्यांनी घेतली नाही तर मात्र मग पुढं असंच कोणाची तरी नाराजगीमुळं कामांना स्थगिती मिळत राहील, निधी तसाच पडून राहील आणि जिल्ह्याचा विकास अगदी कासवगतीनं होत राहील, एवढं मात्र खरं. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.